गृहकुल धोरण दोन हजार पंचवीस ह्या योजनेबाबत पूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धोरणाची पार्श्वभूमी आणि उद्दिष्टे. दोन हजार पंचवीसमध्ये मंजूर केल्यानंतर हे धोरण अठरा वर्षानंतर राज्यासाठी पहिले आहे. दोन हजार पस्तीसपर्यंत महाराष्ट्राच्या पस्तीस लाख घरांच्या बांधकाम उद्देश आहे. सत्तर हजार कोटींची गुंतवणूक केली जाणार आहे. दोन हजार पस्तीसच्या नंतर पन्नास लाख घरांचे बांधकाम सुरू होणार आहे. लक्षित घटक: कमकुवत आर्थिक वर्ग, नोकरी करणाऱ्या महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग तसेच पत्रकार, स्वातंत्र्य सेनानी. हवामान व आपत्तीत प्रभावित नागरिकांसाठी विशेष सुविधा. दहा वर्षे भाडे व नंतर मालकी हक्क दिले जाईल. पर्यावरणपूरक व तंत्रस्नेही बांधकाम, हरित इमारत तत्वावर उष्णता प्रतिरोधक आणि ऊर्जा पातळी कमी करणारे बांधकाम, छतावर गारदे, वृक्षारोपण, आपत्तीरोधी रचना, उष्णता संमेलनासाठी बागांच्या सुविधा समावेश. डिजिटल सुसज्जता आणि data portal. State housing information अंतर्गत जिओ टॅगिंग, ऑनलाईन मॅपिंग, निविदा प्रक्रिया, निधी ट्रॅकिंग, भूमी अधिकोष डेटाबेस आणि ए आय आधारित विश्लेषण समाविष्ट आहे. या पोर्टलने पी एम गतिशक्ती, महाभूलेख, महारेरा यांसारख्या प्रणालीसोबत समन्वय साधला आहे. प्लॉट मोजणी व जमीन व्यवस्थापन. राज्यभरातील सुमारे चार पॉईंट सत्याहत्तर लाख प्लॉट ड्रोन व जी I S तंत्र वापरून पुन्हा आकलन केणार आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण डेटा अचूक बनवण्यात येणार आहे. पुनर्वसन व झोपडपट्टी सुधारणा. धोकादायक इमारतींवर thirty three clause seven A अंतर्गत पुनर्विकास, विकासक निविदा प्रक्रिया आणि प्रोत्साहनात्मक चटई निर्देशांक दिला जाईल. झोपडपट्टीमधील लोकांना कायदेशीर अधिकार मिळतील. स्वतः वित्त पुरवठा व मान्यते. सार्वजनिक खाजगी भागीदारीत पद्धती. Mumbai M M R D A आणि M H A D A इत्यादी संस्थांसोबत मिळून योजना राबविण्यात येणार आहे. झोपडपट्टी पुनर्वसन, औद्योगिक वसाहती. अर्ज कसा करावा? गृह योजना अंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकारचे हाऊसिंग पोर्टल दोन हजार पंचवीस वापरण्यात येणार आहे. Housing dot Maharashtra dot G O V dot इनवर जाऊन भेट द्या. आधार ओ टी पी किंवा मोबाईल ओ टी पीद्वारे तुम्ही नवीन वापरकर्ता म्हणून नोंदणी करा. अर्जदार आधार कार्ड, मोबाईल नंबर व ई डब्ल्यू एस इन्कम प्रमाणपत्र भरावे. घरासाठी प्राधान्य श्रेणी निवडा. महिला, ज्येष्ठ, दिव्यांग, पत्रकार इत्यादी. आवश्यक दस्तावेज अपलोड करा. पूर्ण फॉर्म तपासून सबमिट बटनवर क्लिक करा. अर्जाची प्रिंट व रजिस्ट्रेशन नंबर सुरक्षित ठेवा. ऑफलाईन पण भरता येते. M H A D A विभागीय कार्यालयात उपलब्ध असतील. पुणे, ठाणे, मुंबई, औरंगाबाद इत्यादी जागी हे एम एच ए डी एचे ऑफिस आहेत. अर्जाची हार्ड कॉपी भरणे आणि संबंधित कागदपत्र एम एच डी ए ऑफिसात, एम एच डी ए किंवा ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, पंधरा वर्षाच्या महाराष्ट्रातील वास्तव्याचा पुरावा असणे आवश्यक आहे. वयाचा पुरावा, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळेचा दाखला, बचत खात्यातील तपशील, डी बी टी ट्रान्सफरसाठी. विवाह प्रमाणपत्र जर लागू असेल तर दिव्यांग प्रमाणपत्र, चाळीस पर्सेंट वरील अपंगत्व असणे आवश्यक आहे. जातीचा दाखला आरक्षणासाठी O B C, S C, S T, N T, V G N T, S E B सीसाठी. अर्जदारासाठी पात्रता: अर्जदार भारतीय नागरिक असावा. महाराष्ट्राचे पंधरा वर्षांचे वास्तव्य आवश्यक आहे. हे किमान अठरा वर्ष असणे आवश्यक आहे. घर मालकीचे अर्जदाराकडे आधीपासून घर नसावे स्वतःच्या नावावर. एकच अर्ज एका कुटुंबात फक्त एकच व्यक्ती भरू शकते, तेव्हाच वैध धरला जाईल. Thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish over and out.